नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला जुना रेणापूर नाक्यापासून रेल्वे स्टेशनकडे जाताना दीप दीपज्योती नगरचं लोकेशन आहे. औसेकरची प्लॉटिंग एक्झॅक्ट पाठीमागच्या भागामध्ये आठशे स्क्वेअर फुटामध्ये दोन मजली बांधकाम रिनोव्हेशन केलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला घर पाहायचं असेल त्यांना ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. घराची किंमत सत्तर लाख रुपये रेट सांगत आहेत मालक. लोन ऐंशी टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. पाहण्यासाठी तुम्ही ऑफिस आहे छत्र- छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरच्या बाजूला बघू शकता फुल रिनोव्हेशन केलेलं घर आहे. दोन मजली बांधकाम आहे. आठशे स्क्वेअर फूट प्लॉटची साईज आहे. दोन मजली बांधकाम आहे. रिनोव्हेशन पूर्ण संपूर्ण घराचे रिनोव्हेशन काम केलेलं आहे, कंप्लीट केलेलं आहे. आता जस्ट काम कंप्लीट झालेलं आहे. किंमत सत्तर लाख रुपये मालक सांगत आहेत. दीपज्योती नगरचं जे लोकेशन आहे, औसेकरचे जे प्लॉटिंग आहे, औसेकर प्लॉटिंगच्या एक्झॅक्ट पाठीमागच्या लोकेशनमध्ये हे प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी स्क्रीनवरती नंबर दिले, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकताय. हे आता सेकंड फ्लोअरवरती आपण आलेलो आहोत. दोन मजली बांधकाम आहे. प्रॉपर्टी जे आहे ते अंबेजोगाई रोड जुना रेणापूर नाका अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. रेल्वे स्टेशन चौक असेल, श्रीनगर आहे, नगरचं लोकेशन असेल, अगदी जवळ आहे. प्रॉपर्टी अर्जंट विकणे आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. वरच्या मजल्यावरती आत्ता आपण एंट्री केलेले, समोर बघू शकता तुम्ही, हे हॉल आहे. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट आहे, बाथरूमची व्यवस्था सेपरेट आहे. रेंटनेही तुम्ही घर देऊ शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबरला संपर्क करा. धन्यवाद.